नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी विषय गणित घटक पहिला भूमितीय रचना जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन्स या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी त्रिकोणाच्या आंतरकोणांच्या कोणाचा दुभाजकाचा गुणधर्म आपण पाहिला. या ठिकाणी तिन्ही कोन दुभाजक एकसंपाती असतात हे आपण पाहिलेलं आहे. त्रिकोणाच्या बाजूंच्या लंबदुभाजकाचा गुणधर्म आपण पाहायचा आहे. कोणताही त्रिकोण काढायचा आणि त्याच्या तीनही बाजूचे लंबदुभाजक घ्यायचे. हा कोणताही त्रिकोण ए बी सी आहे, त्याच्या तीनही बाजूंचे लंबदुभाजक घ्यायचे. प्रथमतः बी सीचा लंबदुभाजक तो कसा काढायचा? बी सीच्या निमपटीपेक्षा जास्त अंतर वर्तुळ कंपासमध्ये घेतलेला आहे. पहा, सी केंद्र घेतलेलं आहे आणि निमपटीपेक्षा जास्त अंतर घेऊन या ठिकाणी वरती खाली चाप मारलेला आहे सी केंद्र घेऊन. आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारा चाप काढायचा, तो बी केंद्र घेऊन काढायचा आहे अशा पद्धतीनं. आणि या दोघांचा छेदबिंदू जोडून जोडायचा आहे. अशा पद्धतीनं हा बी सी बाजूचा लंबदुभाजक आहे. तशाच पद्धतीनं ए सीचा लंबदुभाजक काढायचा. ए सीच्या निमपटीपेक्षा जास्त अंतर घेतलेलं आहे. ए सीच्या वरती चाप मारायचा, खाली चाप मारायचा, सी केंद्र घेतलेलं आहे. ए केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे अशा पद्धतीनं. हा झाला ए सीचा लंबदुभाजक. त्यानंतर ए बीचा लंबदुभाजक काढायचा. इथंही ए बीच्या निमपटीपेक्षा जास्त अंतर वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं. ए बीच्या वरती आणि खाली चाप मारायचे ए केंद्र घेऊन. त्यानंतर बी केंद्र घ्यायचा, आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे आहेत. आणि हे दोन छेदनबिंदू जोडायचे आहेत. आपल्या लक्षात येईल की तिन्ही लंबदुभाजक आहेत. एकाच बिंदूत हा लंबदुभाजक आहे ए बीचा, ए सीचा हा आणि बी सीचा हा काढलेला आहे.
आणि त्याला आपण सी नाव दिलं, सरकम सेंटर. म्हणजे त्रिकोणाच्या बाजूंचे लंबदुभाजक एकसंपाती आहेत, एकाच बिंदूत एकत्र जातात. त्यांच्या या संपात बिंदूस परिमध्य किंवा परिकेंद्र, परिमध्य सी हा काय आहे, परिमध्य किंवा परिकेंद्र म्हणतात, सरकम सेंटर. ओके, अशा पद्धतीनं आपण हा जो परिमध्य आहे, परिकेंद्र का म्हटलेलं आहे, तर सी बिंदूतून सी बिंदूपासून ए बी सी हे तिन्ही शिरोबिंदू आहेत, ते समान अंतरावर आहेत पहा. आणि म्हणून आपण सी बी एवढी त्रिज्या घेतली वर्तुळ कंपासमध्ये आणि आपण वर्तुळ काढलं तर हे वर्तुळ त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून जातं. या त्रिकोण आपण या त्रिकोणाला आपण परिवर्तुळ म्हणणार आहोत. ओके, अशा पद्धतीनं इथं आपल्या लक्षात आलं असेल की सी ए बरोबर सी बी, हे कॅपिटल सी आहे, हे लहान सी आहे असं ग्राह्य धरूया. सी सी नाव दिलेलं आता ए बी सी, कारण स्पष्टीकरणामध्ये ए सीचा या ठिकाणी असं म्हटलेलं लंबदुभाजक असो समजून घ्यावं. त्रिकोण एक्स वाय झेड घेतला, एक्स वाय झेड, तर सी एक्स सी वाय आणि सी झेड हे अंतर समान असतील. समजा नाव बदललं आपण एक्स वाय झेड, इथं सी एक्स बरोबर सी वाय बरोबर सी झेड, सर्व अंतर समान आहेत. म्हणून तर या ठिकाणी ए बी सी या तीन शिरोबिंदूतून हे वर्तुळ गेलं, म्हणून याला परिवर्तुळ म्हणायचं आहे. आणि परिवर्तुळाचा केंद्र आहे त्याला परिकेंद्र म्हणायचं, सरकम सेंटर. ओके, आणि अंतर्वर्तुळ काय असतं, त्रिकोण ए बी सीचे तीन ही कोन आपण दुभागायचे. प्रथम बी कोन दुभागायचा, ए बी सी हा कोन दुभागताना बी केंद्र घेऊन त्याच्या ए बी आणि बी सी या दोन्ही बाजूवरती विशिष्ट अंतरानं खुणा केलेत. अंतर थोडं वाढवलं, पहिली खूण केंद्र घेतली आपण, चाप मारला, दुसरी कोन केंद्र घेऊन आत्ताच काढलेला कंसाला छेदणारा चाप मारला आणि तो छेदनबिंदू आपण आणि बी जोडला, हा एक कोनदुभाजक झाला. ओके, त्यानंतर आपण कोन ए सी बीचा कोन दुभाजक घ्यायचा, विशिष्ट अंतरानं दोन्ही बाजूवरती खुणा केल्या आहेत. पहिली खूण केंद्र घेतली, आत चाप मारला, दुसरी खूण केंद्र घेतली, केंद्र घेतला आपण चाप मारला आणि हा छेदनबिंदू आणि सी जोडून वाढवले.
ओके. आणि तिसरा कोन दुभाजक, आता हा सी या कोनाचा दुभाजक आणि बी या कोनाचा दुभाजक इथं आहे आणि तिसरा ए या कोनाचा कोन दुभाजकसुद्धा या ठिकाणी या बिंदूतून जातो. आय हा आपण संपात बिंदू समजा. तिन्ही कोनांचे कोन दुभाजक एक एक संपाती असतात आणि त्या संपात बिंदूला आय म्हटलेला आहे, अंतर्मध्य इन सेंटर असं म्हटलेलं आहे. अंतर्मध्य आयला अंतर्मध्य इन सेंटर आणि त्यातला हा आय आहे. ओके. आणि सरकम सेंटरमधला इथं सी आहे आणि म्हणून या ठिकाणी सी बिंदूतून हा बी सीवरती लंब टाकला. समजा हा सी I am लंब आहे आणि I am एवढी आपण त्रिज्या घेतली आणि या ठिकाणी वर्तुळ काढलं तर आपल्या लक्षात येईल हे वर्तुळ त्रिकोणाच्या आतील तीनही बाजूंना अशा पद्धतीनं स्पर्श करतं, याला आपण आंतरवर्तुळ म्हणतो. ओके. आणि तो आय हा आंतरवर्तुळाचा केंद्र आहे. The angle bisector of a triangle are concurrent. Okay. The point of concurrence is called the center and is shown by the letter I. Then in that diagram, the perpendicular bisector of the sides of a triangle, these are three perpendicular of three sides uh, of the sides of triangle are concurrent. Their point of concurrence is called uh, the circumcenter C. The point of concurrence is called uh, the circumcenter. Okay. C is first letter from circumcircle, circumcenter word, and is shown by the letter C. Okay. त्रिकोणाच्या लंबदुभाजकांच्या छेदनबिंदूपासून मिळणारं हे परिवर्तुळ आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोन दुभाजकांच्या छेदनबिंदूतून मिळणारं हे आंतरवर्तुळ. तुम्हीही या दोन्ही आकृत्यांचा सराव करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सराव संच जो एक आहे तो अत्यंत सोपा आहे. आपण रेषाखंडाचा लंब लंबदुभाजक काढलेला आहे. इथं वेगवेगळ्या मापाचे रेषाखंड काढा म्हटलेलं आहे.
पहिला पाच पॉईंट तीन सेमी ले लांबीचा रेषाखंड काढा. त्याच्या पण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन आपण जी कृती वापरली, वरती खाली चाप मारण्याची, दोन्ही बाजूचे रेषाखंडाचे अंत्यबिंदू घेऊन त्यांच्या छेदनबिंदूतून काढलेला काढलेली रेषा आहे ती या पाच पॉईंट तीन सेंटीमीटर रेषाखंडांचा लंबदुभाजक आहे. सहा पॉईंट सात सेमीचा तसाच काढा, तीन पॉईंट आठ सेमीचा काढा. दुसरा प्रश्न आहे कोन काढा आणि कोन दुभागा. ओके, कोन दुभाजक काढायचा. समजा आता एकशे पाच मापाचा कोन काढूया आपण आणि तो दुभागायचा आहे. Okay, draw the angle of measures given below and draw their bisector. First is one hundred five degree. एकशे पाच अंशाचा कोन काढण्यासाठी प्रथमतः किरण बी सी काढायचा, किरण बी सी, आणि या ठिकाणी मग एकशे पाच मापाचा आपल्याला कोन करायचा, विशाल कोन, बरोबर कोन मापकाचा नव्वद मापातून जी रेषा आहे आणि आडवी रेषा त्यांचा छेदनबिंदू बरोबर बीवर ठेवायचा आणि आडवी रेषा बरोबर बी सी या किरणावर ठेवायची. शंभर इथं आहे, एकशे पाच इथं, नव्वद शंभरपासून शंभर आणि एकशे दहाच्या बरोबरमध्ये एकशे पाच आहे. हाच तो कोन ए बी सी, त्याचा कोन दुभाजक काढायचा आहे, तो दुभागायचा. बी केंद्र घ्यायचा, दोन्ही बाजूवरती विशिष्ट अंतरानं खुणा करायच्या, त्या खुणा आपण केलेल्या आहेत. बी केंद्र घेऊन पहिली खूण केंद्र घ्यायची, थोडंसं अंतर वाढवलं, पहिली खूण केंद्र घेऊन त्या ए बी सीच्या कोनाच्या आत आपण चाप मारलेला आहे. दुसरी खूण केंद्र घेतलेलं आहे, असाच चाप मारलेला आहे आणि हा छेदनबिंदू आणि बी जोडून वाढवलेत अशा पद्धतीने. ओके, या ठिकाणी समजा हा बी डी हा कोन दुभाजक असेल तर कोन ए बी डी एकरूप कोन डी बी सी दोन्ही कोन समान मापाचे आहेत. एकशे पाचच्या हा निमपटच आहे, म्हणजे बावन्न पॉईंट पाच अंश असणार हा, आणि हा सुद्धा बावन्न पॉईंट पाच अंश असणार आहे. बावन्न पॉईंट पाच आणि बावन्न पॉईंट पाच एकशे पाच अंशाचा कोन आहे. ओके, अशा पद्धतीने एकशे पाच अंशाचा कोन दुभाजक आपण काढलेला आहे. आता पुढचा प्रश्न म्हटलेला आहे, एक विशाल कोन त्रिकोण, एक काटकोन त्रिकोण काढा. प्रत्येक त्रिकोणातील कोन दुभाजकाचा संपात बिंदू काढा. प्रत्येक त्रिकोणातील संपात बिंदू कोठे आहे? Draw a obtuse angled triangle and a right angled triangle. Find the point of Concurrence of the angle bisector of the each triangle, where do the point concurrence lie? Okay, this is a obtuse angle triangle. हा विशाल कोन त्रिकोण आहे. कोन दुभाजकांचा संपात बिंदू काढायचा आहे. प्रथम बी सी ए या कोणाचा कोन दुभाजक काढायचा. दोन्ही भुजावरती सी केंद्र घेऊन विशिष्ट अंतरानं खुणा केल्या आहेत. पहिली खूण केंद्र घेतली, अंतर तेच ठेवलेलं आहे. पहिली खूण केंद्र घेऊन चाप मारला, दुसरी खूण केंद्र घेऊन छेदणारा चाप मारला. सी आणि तो छेदनबिंदू जोडलेत. त्यानंतर या कोणाचा कोन दुभाजक बी या कोणाचा कोन दुभाजक काढायचा. दोन्ही भुजावरती खुणा केलेल्या आहेत. ही पहिली खूण केंद्र घेऊन थोडंसं अंतर वाढवलं, पहिली खूण केंद्र घेऊन चाप मारला, दुसरी खूण केंद्र घ्यायचे, आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारा चाप मारायचा आहे. बी आणि तो छेदनबिंदू जोडायचा. दोन कोन दुभाजक काढल्यानंतरही आपल्या लक्षात येणार आहे, नक्कीच तिसरासुद्धा या बिंदूतूनच जाणार आणि म्हणून याचा जो संपात बिंदू आहे तो त्या त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. ओके, विशाल कोन त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. In obtuse angle triangle, the point of concurrence of the angle bisector in obtuse angle triangle lie in the interior, lie in their interior. त्या त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. काटकोन त्रिकोण काढून पाहूया. एक्स वाय झेड हा काटकोन त्रिकोण आहे. झेड या कोणाचा कोन दुभाजक प्रथम घ्यायचा, त्याच्या दोन्ही भुजावरती विशिष्ट अंतरानं खुणा केल्या. पहिली खूण केंद्र घेतली, हा चाप मारलेला आहे. दुसरी खूण केंद्र घेतली, चाप मारलेला आहे, नंतर छेदनबिंदू जोडलेला आहे. त्यानंतर वाय हा कोन दुभागायचा आहे. वाय हा कोन दुभागताना एक्स वाय झेड त्याच्या दोन्ही भुजावरती एक्स वायवरती आणि वाय झेडवरती विशिष्ट अंतरानं खुणा केल्या आहेत. पहिली खूण केंद्र घ्यायचे, अंतर थोडंसं वाढवलं, पहिली खूण केंद्र घेऊन हा चाप मारलेला आहे, दुसरी खूण केंद्र घेऊन चाप मारायचा आहे आणि तो छेदनबिंदू आणि वाय जोडायचे. आपल्या लक्षात येईल की हाच समजा काटकोन त्रिकोणाच्या कोन दुभाजकांचा जो एकसंपाती बिंदू आहे तो या काटकोन त्रिकोणाच्या अंतरावर. तिसरा काढून पाहायची काही गरज नाही, तिसरा यातूनच जाणार आहे. ओके, दोन्हीसाठी विशाल कोन त्रिकोण असो काटकोन त्रिकोण असो दोघांचेही कोन दुभाजक एकसंपाती असतात आणि ते त्रिकोणाच्या अंतर्भागात असतात. Okay, the point of concurrence of the angle bisector in obtuse angle triangle and right angle triangle lie in their interior. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.